आजी दररोज आहे की जरा शिका आजीकडून, इथे रिकामं चालताय ना गेले गेले
అదే రెండు రోజుల ఛాన్స్ ఉంది రే, ఇప్పుడే ఏమైనా చేస్తాను.
म्हणा की सोड्या काहीतरी.
म्हणत नसतो.
असंख्य हे काय सो विजन सो ब्युटिफुल.
चलते की नाही ग?
तुम्ही ब्लॉग बनवल्यावर मी फोटो काढू नको.
काढा की मग. सर सर. महादेव महादेव महादेव.
गंगा मैया की गंगा मैया की
जय. जय.
बोला बोला भक्तांनो, बोला बोला भक्तांनो.
चला चला सावली. जय.
गंगा मैया की गंगा मैया की गंगा मैया की हर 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 हर
जय. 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 महादेव. महादेव. महादेव.
करा काही दक्षिणा दान करा. देवाला आला, गोदावरीला आलो आपण, मुख्य स्थानाला आपण रिकामी हाताने जायचं, गंगेच्या नावाने आलो आपण, पाचशे रुपये.
नाव, आई वडिलांचं नाव ज्या आपण चार दर्शन करतो स्वतःपुरते राहतं, म्हणून तुमचं नाव ज्या स्वतःचं आई वडिलांचं नाव, मुलाबाळा असतील मुलाबाळांचं नाव, मालकाचं नाव ज्या, गोत्राचा उपचार गोत्र नसेल माहीत काश्यप गोत्र म्हणा. ओम त्र्यंब हातात राहू द्या असंच आजी. हा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्ध, असा हात करा म्हणजे सांगणार नाही. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीय मामृतात्. सर्वांनी म्हणा अहम मम आत्मना.
नाही.
काय ना मालूच्या नावाने निरंतर बस्त गंगा अर्थ कुटुंब परिवार ब्रह्मगिरी अर्थ सकल पाप. तुला काय सोबत आले सोबतच जाय, कोण मिळालं टाकू नको.
हम्म.
पूरा कैप्चर करना है यहाँ से। एक मिनट निकाल दे, मैं हाथ जोड़ते हुए।
अरे फोटो.
स्वरूप प्रगट केला माळी रूप, त्यांच्या हातून गो हत्या झाली आहे म्हणून त्यांना त्या पाता घडला, श्राप घडला. बारा वर्षे तपस्या करून गोदावरी प्रसन्न केली. तीन झाडं उंबराचे, पाठीमागाचे झाड आहे हे एक, माझ्या पाठीमागा दोन, पडल्या गेला ते तीन. या तिन्ही झाडात तिचा जन्म झाला. कोणाचा? गोदावरीचा. कोणी गंगा म्हणते जाता, कोणी गोदावरी म्हणते जाता. कुंडात गौतम ऋषींनी आंघोळ केली, त्यांचा गो हत्या पातक नष्ट झाले. हीच गुप्त झाली. खाली गाईची मुखा गेली, जटात गंगाद्वार कुशवर त्या कुंडात. मोठ्या मंदिरात नाशिकला पात्र मोठं आहे. नांदेड पैठण आंध्रा जाती तिचं हे जन्माचं ठिकाण आहे. म्हणून त्यांच्या हातून गाय मेली, गो हत्या झाली. म्हणून आपल्या हातून काही घडलं असल, आपल्या पूर्वीच्या हातून काही घडलं असल, घरामध्ये सुख शांतता राहावी, मुलाबाळांना यश भेटावा म्हणून तिच्या जन्माच्या ठिकाणी आलो. ते गाईचं गायदान अभिषेक केल्या जात असतं. एवढ्या वरती आला तर आपण एवढा शरीराला कष्ट देऊन एवढा वरती आलो, भोले गंगा माई करीत भाडा थोडा खर्च करून आलो. आलो का नाही भाडा थोडा खर्च करून?
हम्म.
फक्त गंग्याला पाच प्रकारचं दान म्हणजे विनेदान, वस्त्रान, दरदान. गंग्याला साडी चोळी खाना नागा छोटी भरल्या जाते, वरा कपडा, चांदीची पितळाची सोन्याची गाय वाहिल्या जाते. हे आपण आणू शकत नाही म्हणून हीच गाय घेऊन गाईचं गायदान अभिषेक केल्या जात असता. हे तिचं जन्माचं ठिकाण आहे. आज सोमवाराचा दिवस आहे, हे गंग्याचं दर्शन आहे. म्हणून तिच्या जन्माच्या ठिकाणी आलो तर आपलं नाव घेऊन, आई वडिलांचं नाव घेऊन, परिवाराचं नाव घेऊन हे गंग्याचं दान करून तीर्थयात्रा पूर्ण केल्या जात असते. साडी चोळी वाहिली काय, गंग्याचं दान केला काय, हे तिचं जन्माचं ठिकाण आहे. एवढा खर्च करून आलो, तिच्या जन्माच्या ठिकाणी आला तर आपण विचार करतो.
द्या पटकन जाऊ द्या द्या पटकन द्या. हा. जटा आहेत कुठं? अच्छा अच्छा अच्छा. केस महादेवाचे.
इथं जटा.
मग नाही ते. आहे तर इथं खेळायला ते इथं ते. चला भैया, भैया, चला.
हा हा झालं झालं, चला.